नमस्कार मित्रांनो, राज्यातील आशा सेविकांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील आशा सेविकांना प्रत्येकी 5,000 रुपये दिले जाणार आहेत. मित्रांनो, या संदर्भातला GR सुद्धा आलेला आहे. या GRमध्ये सविस्तर अशी माहिती दिलेली आहे, पाहू शकता मित्रांनो. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन 2023-24च्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा सेविका व गट प्रवर्तक यांना जानेवारी 2024 ते मार्च 2024 या कालावधीतील मोबदला रुपये 9,519 लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत दिनांक 4 मार्च 2024 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRची प्रस्तावना पहा. प्रस्तावनेमध्येच संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात येणार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमांतर्गत राज्यात आशा सेविका व गट प्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा सेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या एकूण 58 सेवा नेमून दिलेल्या असतात. त्या सेवा पूर्ण केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्यविषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा सेविका व गट प्रवर्तक या दोन्हीही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामांकरिता त्यांना दिनांक 17 जुलै 2020 आणि दिनांक 9 सप्टेंबर 2021 व दिनांक 10 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकी 5,000 रुपये व 6,200 रुपये इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, ज्या आशा सेविका आहेत, आशा सेविकांना प्रत्येकी 5,000 रुपये आणि गटप्रवर्तकांना 6,200 रुपये एवढा वाढीव निधी देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने राज्यातील आशा सेविकांना आणि गटप्रवर्तकांना वाढीव मोबदला देण्याच्या संदर्भातला एक महत्त्वाचा GR होता. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.